पर्यटकांना भुरळ घालणारी रिव्हर राफ्टिंग हे एक नदीतून राफ्टमार्फत भटकंती करण्याची एक वेगळीच मज्जा अनुभवता येणारी उत्तम राफ्टिंग आहे. महाराष्ट्रासह देशभरातून हजारो पर्यटक हे राफ्टिंग करण्यासाठी रायगड जिल्ह्यातल्या कोलाड परिसरातील कुंडलिका नदीवर येतात. एकूण 12 किलोमीटरचा हा प्रवास संपूर्ण प्रशिक्षण देऊनच करता येतो किंवा अनुभवता येतो. 18 वर्षांपासून पुढे असणाऱ्या युवकांना या रिव्हर राफ्टिंगसाठी प्रवेश किंवा राफ्टिंग करण्यासाठी घेतलं जातं. असाच रिव्हर राफ्टिंगचा थरार आणि कोलाडच्या कुंडलिका नदीवरील सुरू असलेला राफ्टिंग काय असतो, एका राफ्टवर किती माणसे बसू शकतात, त्याचा थरार कसा असतो, पाहूयात या रिपोर्टमधून.
उठा के, उठा के, उठा के सर.
मजा आली, खूप छान आहे कोकण आणि एक it was a nice adventure.
तो हम लोग है उड़ीसा से बेसिकली, बट दोनों अभी काम कर रहे हैं मुंबई में. मेरा तो ये थर्ड टाइम है, मैडम को फर्स्ट टाइम मैं यहाँ पे लेके आया and she enjoyed the ride like anything. तो अभी हम लोग फिर से सोच रहे हैं कि after like couple of months again we are thinking to again come back.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.